जुळून येती लग्नगाठ भाग तीन. बाबांनी आईची घालमेल ओळखली म्हणून ते सायलीसोबत बोलण्यासाठी पुढं आले. साऊ, तुझ्या आईकडून हे काही सांगणे होणार नाही, त्यामुळं मी सांगते तुला. का सांगताय बाबा? तिचे बाबा तिच्याजवळ आले. का बाबा? ती आश्चर्याने म्हणाली. कारण तुला एक खूप चांगले स्थळ आलेले आहे. काय? सायली जोरात ओरडली. हो, ओरडू नकोस, आधी शांतपणे ऐकून घे, बाबा बोलले. तसे ती गप्प बसली. बाबांनी तिला मुलाचा फोटो आणि प्रोफाईल दाखवला. तिने फारसे लक्ष दिले नाही. पण बराच वेळ ते दोघे तिला ते स्थळ कसे तिच्यासाठी चांगले आहेत हे समजावून सांगत होते. तिने खूप विरोध केला. साऊ, तुझ्या दोन्ही आत्याच्या मुली आणि तुझ्यात फक्त दोन चार महिन्यांचा फरक आहे. पण बघ, त्यांचे लग्न होऊन एक वर्ष होईल आता. एकीला तर मूल होणार आहे आता. सगळे नातेवाईक विचारतात गं आता आम्हाला, आई म्हणाली. आई, आत्याच्या मुली वयाने माझ्या इतक्याच असल्या तरी एकीला शिकायची इच्छा नव्हती आणि दुसरी डी एच डी करून बसली. त्यात माझा काय दोष आहे गं? आणि या नातेवाईकांना आणि शेजाऱ्या पाजाऱ्यांना दुसऱ्यांच्या घरात डोकवण्याशिवाय काही उद्योगच नसतो. जरा मुलगी मोठी झाली ना की त्यांना तिच्या लग्नाची काळजी यांनाच वाटतं. जो दिसेल तो फक्त एकच, लग्न कधी, लग्न कधी. जणू आता लग्न झाले की यांचे माझे आयुष्य होणार आहे. सायली म्हणाली. अगं पण कधी ना कधी करायचे आहे ना. तुझ्या मनात कुणी आहे का साऊ बाळा? मला सांग, बाबा म्हणाले. अहो काही नाही, काय बोलत आहे तुम्ही? आई म्हणाली. तू जरा थांब. बोल साहू, आहे का कुणी? बाबा म्हणाले. बाबा, असं काहीच नाही. असेल तर तुम्हाला आणि आईला न सांगता मी राहिले असते का? सायली म्हणाली. मग हा मुलगा एकदा बघून घ्यायला काय हरकत आहे? बाबा म्हणाले. ते दोघे परत परत तिला समजावत राहिले. आई बाबा, माझी लग्नाला ना काहीच, फक्त प्लीज मला हे एक वर्ष द्या. माझे शिक्षण पूर्ण होऊन थोडे महिने तरी एक चांगला जॉब मला करू द्या. मी नंतर तुम्ही म्हणाल त्या मुलाशी मी भेटेल, पण फक्त आता नको. ती कळवळून म्हणाली. अगं पण एका वर्षांनी हे हातचे घालून आलेले स्थळ राहणार नाही ना, बाबा म्हणाले. बाबा बरोबर बोलत आहेत. हे बघ साऊ, नंतरचे कुणी बघितलेले आहे? आई म्हणाली. अगं पण, सायली म्हणाली. पण वगैरे काही नाही. तू ह्या मुलाला भेटून तरी बघ, मग पुढचे पुढं बघू, आई म्हणाली. नाही, मला ज्या वाटेला जायचं नाही त्या वाटेवर मी पाऊलसुद्धा टाकणार नाही, सायली म्हणाली. ती तिच्या मतावर ठाम होती म्हणून शेवटी ते दोघे चिडून तिथून निघून गेले. दुसऱ्या दिवशी आई बाबा आपल्यावर नाराज आहेत म्हणून सकाळी सायलीने फ्रेश मूडमध्ये सगळ्यांसाठी ब्रेकफास्ट बनवला. बाबांना आवडतो म्हणून मस्त भरपूर काजू बदाम घालून शिरा आणि आईच्या आवडीचे कांदा खोबरे घालून पोहे. पण त्यांचा फारसा काही उपयोग झाला नाही. बाबा थोडे तरी बोलत होते तिच्याशी, पण आईने अगदी मौन व्रतच धारण केले होते.
दोन दिवस असेच गेले. घरात एकदम तणावाचे वातावरण निर्माण झालेले होते. संध्याकाळी साऊ घरी आली आणि फ्रेश होऊन किचनमध्ये गेली. आई, काय करत आहेस? ती पाणी पीत म्हणाली. पण आईने काहीच उत्तर दिले नाही. आई तिने आईला मागून मिठी मारली, पण आई काहीच न बोलता आपले भाजी चिरायचे काम करत होती. आई, किती दिवस असे माझ्याशी अबोला धरणार आहे? सायलीने आईचे हात हातात घेतले. तू जोपर्यंत माझे ऐकत नाहीस तोपर्यंत, आई म्हणाले. आई, अगं माझे कॉलेज सुरू आहे, एक्स्ट्रा क्लासेसही सुरू आहेत आणि हे काय स्थळांचे तू मध्येच काढलेले आहेत? सायली म्हणाली. साऊ, तुझे क्लासेस या महिन्यात संपत आहे. तू बाकीचे नंतर ऑनलाईनही करू शकतेस. मी म्हणते नुसतं मुलाला आणि त्यांच्या फॅमिलीला भेटायला काय हरकत आहे? समजा तुला तो आणि त्याला तू अगदी आवडलीस ना, तरी तू तुझ्या परीक्षेबाबत बोल ना त्याच्याशी. किंवा तू परीक्षा झाल्यानंतर मगच त्यांच्यासोबत तिकडं न्यूयॉर्कला जाशील. किंवा काय माहीत तुझ्यासाठी तो कदाचित कायमचा भारतात परत देखील येईल. पुढचे कोणी बघितले आहे बाळा? तुला समजून घेणारा आणि तुझ्यावर जीवापाड प्रेम करणारा कदाचित हाच तुझा जीवनसाथी असेल, जो तुझ्या स्वप्नातही समजून घेईल, आपलेसे मानेल, आई म्हणाली. आई, अगं पण, साऊ म्हणाली. साऊ, आम्ही तुला आत्तापर्यंत कधीही कसल्याही बाबतीत फोर्स केला नाही. लग्नाच्या बाबतीतही कितीतरी स्थळे येत होती, तरी आम्ही त्यांना नकार देत राहिलो. यावेळी आमच्यासाठी तरी का होईना तू त्या लोकांना भेटायला तयार हो ना राजा. तुला घरात असे दाखवण्याचा प्रोग्राम वगैरे अवघड वाटायला नको म्हणून मुलाकडच्यांनी बाहेर भेटूया असा प्रस्ताव देखील सुद्धा मांडलेला आहे. इतके चांगले लोक आहेत ते. हे बघ, तुला जर पसंत नाही पडले ना तर मी आणि बाबा तुला कसलीच जबरदस्ती करणार नाही. पण बघायच्या आधी तू नकार घंटा वाजू नकोस गं. ऐकशील का माझे एवढे पिल्लू? आई तिच्या चेहऱ्यावर हात फिरवत म्हणाली. सायली शांतच होती. बोल ना साऊ, आमच्यासाठी तरी, आई म्हणाली. हम्म, ठीक आहे आई, भेटेन मी त्यांना, फक्त तुझ्यासाठी, सायली म्हणाली. काय खरंच मनापासून सांगत आहे ना बाळा? आई उत्साहाने म्हणाली. हो आई, तुझी आणि बाबांची इतकीच इच्छा असेल ना तर मी खरंच भेटेल त्या लोकांना, बोलेन त्या मुलाशी, सायली म्हणाली. शहाणी माझी लेक गं. आईने आनंदाने तिला मिठी मारली. आज सायली आणि तिचे आई बाबा तिघे एका हॉटेलमध्ये मुलांकडच्या मंडळींना भेटायला जाणार होते. साऊ, ये गं आता खाली. आईची परत एकदा हाक आली तसे सायली विचारातून बाहेर आली. तिने पटकन आपले केस नीट केले, एकदा हलकेसे लिपस्टिक लावले आणि खाली गेली. अगं साऊ, किती सुंदर दिसते माझे बाळ. आईने तिच्यावरून बोटे मोडली. अबोली आणि पांढऱ्या रंगाचा अनारकली, हातात गोल्डन बांगड्या, कानात डायमंड टॉप्स, लांब केसांची खजुरी वेणी, हलकासा मेकअप केलेली सायली खरंच खूप सुंदर दिसत होती. आईबाबांसमोर ती दाखवत नसली तरी आतून थोडी घाबरलेलीच होती.
कोण माणसे, कसा मुलगा आपल्या स्वप्नाला समजून घेणारा असेल का नाही, स्वभाव कसा असेल, एक ना हजार शंका मनात येत होत्या. थोड्याच वेळात तिने त्या हॉटेलमध्ये पोचले. तिच्या बाबांनी मुलांच्या वडिलांना फोन करून ते कुठं बसले आहेत वगैरे विचारले आणि तिघे तिकडेच गेले. तिची असे मुलगा बघायची पहिलीच वेळ असल्यामुळं मनात प्रचंड धाकधूक होती. नमस्कार, मी सुरेश सुभेदार. ही माझी मिसेस मधुरा सुभेदार. आम्ही सायलीचे आई-बाबा आणि ही सायली. एका टेबलवर बसलेल्या साधारण तिच्या बाबांच्या वयाच्या माणसाला नमस्कार करत तिचे बाबा म्हणाले. सायलीही त्यांच्या पाया पडली. नमस्कार सुरेखराव, या या बसा. आम्ही मिस्टर अँड मिसेस रणजित आणि प्रतिमा देशपांडे आणि हा आमचा मुलगा अर्जुन. त्यांचे बाबा बोलत होते की बाबा एक minute, let me introduce myself. तो मुलगा उभा राहिला. सायलीने त्याच्याकडे आता बघितले. लाईट ब्लू रंगाचा फॉर्मल शर्ट आणि ब्लॅक पॅन्ट, उंचापुरा स्मार्ट, सरळ धारदार नाक, गव्हाळ रंग, हलकीशी ठेवलेली बियर्ड, डोळ्यांवर गॉगल, हँडसम कॅटेगरीमध्ये मोडत होता तो. Hi, I am Arjun. त्याने तिच्या आई-बाबांसमोर हात जोडून नमस्कार केला. त्यांनीही उत्तरादाखल स्मित हास्य केले. Nice to meet you Sayali. त्याने आता तिच्यासमोर हात मिळवायला पुढं केला. ती त्याची पर्सनॅलिटी आणि दिलखेचच बोलणे बघून एक सेकंद स्तब्धच झाली. I said hi. आता जरा त्याचा आवाज वाढला, कारण तो तिच्यासमोर हात धरून उभा होता आणि तीही मुक्यासारखी नुसतं उभी होती. आईने तिला जरा धक्का दिला तशी ती भानावर आली. Hi, nice to meet you too. तिने त्याला अवखळत कसेबसे हात मिळवला. सगळे एका टेबलवर बसले. थोडे खाणे, कॉफी घेणे सुरू होते. दोन्ही आईबाबांना ओळखी काढणे, मुलांबरोबर चर्चा रंगल्या होत्या. अर्जुनही मधून मधून बोलत होता. मध्येच मोबाईलमध्ये काहीतरी करत होता. सायली अगदीच मोजके बोलत शांत बसली होती. मधूनच तो तिच्याकडे चोरट्या कटाक्ष नजरेने बघत होता. तिचे हळूवार हा मोजकेच बोलणे, हलकेच मधाळ हसणे, केस नाजूकपणे कानामागे घेणे, तिच्याकडे बघून कुठेतरी त्याच्या मनात हलचल होत होती नक्कीच. आऊच. तिने पटकन आवाज काढला तसे सगळ्यांचे लक्ष तिच्याकडे गेले. टेन्शनमुळे स्वतःच्या धंदीत गरम कॉफीने तिने एकदा ओठांना लावल्यामुळं तिला चटका बसलेला होता. अगं हळू. तिची आई पटकन ओरडली. सावकाश ना, इतकी कसली घाई आहे? त्यांची आईही जरा तिरकंच बोलत होती. तिला अखेर तर त्यांच्या टोनचा रागच आला, पण ती गप्प बसली. हे घे, म्हणजे आग होणार नाही. अर्जुनने लगेच तिच्या समोर टिश्यू ओला करून ठेवला. Thank you. तिनेही हळूच तो टिश्यू घेतला आणि आपल्या ओठांना लावला. हळूहळू ती आपले ओठ त्याने टिपत होती. ओठांचा चुंब करून हू हू करत होती. पण त्या गुलाबी लिपस्टिक लावलेल्या ओठांशी सुरू असलेल्या तिच्या ह्या सगळ्या कृतीने इकडं मात्र कुणाची तरी धडधड वाढलेली होती. बघायचं नाही ठरवूनही लक्ष तिच्याकडेच जात होते. चित्त विचलित होत होते.
त्याने आपली नजर प्रयत्नांनी दुसरीकडे केली. मी आलोच एका कॉल करून, म्हणत तो उठून सरळ बाजूलाच गेला. आता बरं वाटतंय ना साऊ? तिचे आई बाबा म्हणाले. तसे तिने होकारात्मक मान हलवली. हळूहळू ती त्यांच्या आईबाबांशी छान मोकळेपणाने बोलू लागली. हॅलो, बोल रे शिव. अर्जुन इकडं फोनवर बोलत होता. अरे बोल ना, काय बोलत होता? तू मेसेज केलास ना, फोन कर म्हणून तर केला. तसेच ठरवले ना आपले की तू मुलगी बघायला गेलास की थोड्या वेळात मला मेसेज करणार, मग कामाचे कारण काढून तू तिथून सुटक सटकणार, शिव अर्जुनचा मित्र म्हणाला. आ हो हो, अर्जुन म्हणाला. काय रे, चांगली नाही वाटली मुलगी? निघा आता मग काय, शिव हसत म्हणाला. तसे अर्जुन सायलीकडे बघू लागला आणि तिच्याकडे एकटक बघतच राहिला. ती खूप गोड हसून त्यांच्या बाबांशी बोलत होती. ती हसली की खरंच जास्त खूप सुंदर दिसायची. अरे काय अर्जुन, काय विचारतोय मी, मुलगी चांगली नाही का? शिव म्हणाला. अरे शिव, मुलगी तर खूपच चांगली आहे, तो हताशपणे म्हणाला. काय, आमच्या अर्जुनला एखादी मुलगी आवडली? काय सांगतोय? काय पार्टी टाईम? शिव म्हणाला. शट यार, तुला माहीत आहे सगळे, अर्जुन म्हणाला. ओके ओके, मग मुलगी चांगली आहे तर पुढं काय? निर्णय बदलणार का मग अर्जुन तुझा? म्हणजे चांगलेच आहे, मी तर तुला तेच सांगत होतो, शिव म्हणाला. काय करू काही समजत नाही आहे यार, अर्जुन केसातून हात फिरवत म्हणाला. त्यात आता काय न समजण्यासारखं, मुलगी आवडली असेल तर होकार देऊन टाक ना, शिव म्हणाला. काय लगेच होकार? आता तर भेटलो, अर्जुन म्हणाला. मग भेट अजून एकदा, मग ठरव, शिव म्हणाला. I don't know यार, तिच्याशी बोलावे कसे तेही कळत नाही रे, अर्जुन आपल्या चेहऱ्यावर हात फिरवत म्हणाला. काही होत नाही रे, बोल बिनधास्त, तिलाही तुला जाणून घ्यायचे असेलच की, शिव म्हणाला. काय यार, हे आईबाबांनी मला कुठं फसवलेलं ना आहे ना? एकतर खोटं बोलून मला इकडं भारतात बोलवले. मला काही लग्न वगैरे करायचे नव्हते आता, अर्जुन म्हणाला. हो पण आता पुढं काय मग? शिव म्हणाला. मग सायली बेटा, तुझे पुढचं काय प्लॅन्स आहेत? काय करायची इच्छा आहे? रणजित देशपांडे म्हणजे अर्जुनचे बाबा, त्यांचा आवाज अर्जुनच्या कानावर पडला. शिव, मी तुला नंतर कॉल करतो, चल बाय, अर्जुन म्हणाला. त्याने पटकन फोन बंद केला आणि तिथे उभा राहून ती काय बोलते ते ऐकत होता. तिने हळूच आईबाबांकडे बघितलं. अगं त्यांच्याकडं कशाला बघते? तू तुझ्या मनात जे काही आहे ते सांग बिनधास्त, त्यांचे बाबा म्हणाले. तसे तिला बरं वाटलं. रणजित म्हणाले, हम्म, अखेर तर काका मी M B C A last इयरला आहे. लवकरच एक्झाम आणि कॅम्पस प्लेसमेंट सुरू होतील, त्याचीच तयारी करत आहे, सायली म्हणाली. अरे वा, हे तर छानच आहे, रणजित म्हणाले. तिचे बोलणे अर्जुन तिकडून ऐकत होता. फोन तसाही नुसताच कानाला लावलेला होता त्याने. तोही आता परत तिथे येऊन बसला.
गरज काय म्हणा आता तुला या सगळ्याची? अर्जुनची आई म्हणाली. तसे तिने आश्चर्याने बघितले. असे का म्हणता काकू? तिने स्पष्ट विचारले. अगं म्हणजे लग्न वगैरे झाले तर तू तसेही इथे कुठं राहशील? न्यूयॉर्कला जाशील. मग काय तिकडं राणीसारखं आरामात असेल तुला. त्याची आई म्हणाली. खरे, पण तिला ते काही अजिबात आवडलेले दिसत नव्हते. बरं तिथं बाजूलाच एका पार्क आहे. आम्ही चौघे जरा तिकडंच पाय मोकळे करून येतो. तुम्ही दोघेही तोपर्यंत बोलून घ्या. काय सुरेशराव, चालेल ना? अर्जुनचे बाबा हो, काहीच हरकत नाही. येऊ जाऊन आपण. सुभेदार म्हणाले. दोघांचे आईबाबा त्या दोघांना बोलायला वेळ मिळावा म्हणून थोड्या वेळात परत येतो सांगून तिकडून बाहेर पडले. आता अर्जुन आणि सायली दोघेही एकमेकांसमोर होते. एक दोन वेळा नजरानजर झाली. उगाच एकमेकांकडे बघून त्यांनी स्माईल दिली. परत शांतता. ती खाली मान घालून आपली ओढणी गोल गोल बोटांशी गुंडाळत होती. तिला जाणवले तो आपल्याकडं एकटक बघत आहे. तसे कसं तरी झालं तिला. माझ्याकडे बघू नका असे तरी कसे सांगायचं? बघण्यासाठीच तर आलो आहोत ना. पण तो अगदीच एकटक तिला बघत होता. शेवटी न राहून थोडेसे चिडून तिने मान वर करून त्याच्याकडे बघितले. तसे त्याने झटकन आपली नजर दुसरीकडे वळवली. परत दोघे गप्पच. फोटोपेक्षा प्रत्यक्षात जास्त छान दिसतेस तू. तो अचानकच बोलला. तसे तिने डोळे मोठे केले. त्यालाही आपण हे असे काय बोलून गेलो स्वतःलाच कळले नाही. तो ऑकवर्ड होऊन सरळ मोबाईलमध्ये बघू लागला. पहिल्यांदाच भेटत होते ते, तेही या कारणासाठी. काय बोलावे, कसे बोलावे दोघांनाही कळत नव्हते. ती उगाच पाण्याचा ग्लास घेऊन पाणी पिऊ लागली. हम्म. So any serious relationship you have had before? Arjun आपले दोन्ही हात टेबलवर ठेवत तिच्या डोळ्यात बघत म्हणाला. तसे तिला पाणी पिताना ठसकाच लागला. ती खोकलू लागली. अगं हळूहळू. अर्जुन म्हणाला. नाही, ठीक आहे मी. ती ग्लास ठेवत म्हणाली. तू फारच घाबरलेली आहेस वाटतं. एकदा कॉफीचा चटका काय, पाण्याचा ठसका काय. Relax, I don't eat you. तो मुश्किल हसत म्हणाला. हा आला मोठा मला खाणार. एकतर असा बघतोय, असे प्रश्न विचारतो की माझीच बोलती बंद झाली आहे. तू उत्तर दिले नाहीस मगाशी मी तुला जो प्रश्न विचारला त्याचे. अर्जुन म्हणाला. तसे काही आधीच नव्हते आणि आताही नाही कुणी. ती डोळे फिरवत म्हणाली. गुड. पण माझे एक होते. अर्जुन म्हणाला. मग इथे कशाला मुली बघत फिरत आहे? मनातच पुटपुटत तिने डोळे गरागरा फिरवले. अगं म्हणजे ते असे काही सिरियस नव्हतं. टाइमपास. अर्जुन म्हणाला. टाइमपास? तिने ओरडत डोळेच मोठे केले. हे कूल डाऊन. म्हणजे ती तसा मुलगा नाही. फक्त एक मुलगी होती तिकडं न्यूयॉर्कला ऑफिसमध्ये. चांगली वाटली. जस्ट काही वेळा बाहेर भेटलो. अर्जुन म्हणाला. भेटले म्हणजे नक्की काय काय केलं असेल यांनी?
तिकडे तर सगळेच फ्री आहे. पहिल्या डेटमध्येच? देवा, आईबाबांना समजले तर? तर हा बराच होईल ना मला नकार द्यायला कारण मिळेल. येस, कारण मिळाले. वॉव सायली, नशीब जोरावर आहे तुझे. हे बघ, तू विचार करत असशील की काही वेळा भेटलंस तर नक्की रिलेशन कुठपर्यंत गेले आहे राईट? अर्जुन म्हणाला. तिने याला कसे समजावे म्हणून डोळेच मोठे केले. तो गालात हसला. It's bit overwhelming. इकडं आश्चर्य वाटण्यासारखे काय आहे? तर हो, आम्ही भेटलो. पण जस्ट एकदाच. We kissed it's. काही भेटीतच मला कळून चुकले की हे पुढं काही वर्क होणार नाही. तिचे विचार खूप वेगळे होते आणि तसेही मला कुठलीही मुलगी मनापासून आवडली तर मला तीच लाईफ पार्टनर म्हणून हवी आहे आणि तिच्यासोबतच पूर्ण लाईफ घालवायची आहे. अर्जुन म्हणाला. ती त्याच्या स्पष्ट विचारांकडे बघत राहिली. मग त्या मुलीचं काय झाले? तिने न राहून विचारले. तिने समजून घेतले, तिचेही काही प्रेम वगैरे नव्हते माझ्यावर. फक्त लाईक करत होती. अर्जुन म्हणाला. हम्म, ओके. ती आवडा गिळत कसेबसे म्हणाली. अर्जुनने मग त्याचा जॉब, फॅमिली आणि न्यूयॉर्कबद्दल सांगायला सुरुवात केली. ती सगळे ऐकून घेत होती. बापरे, किती हुशार आहे हा. जाऊ दे, मला काय, मी यालाच सांगू का सरळ मला नकार द्यायला, म्हणजे आईबाबाही गप्प बसतील. पण हा ऐकेल का? आणि आईबाबांनी मला विचारले त्यानी नकार का दिला, तूच त्याला काही बोललीस का तर? ओ नो, मग तर ते माझ्यावर खूप रागावतील. काय करू? हा तर आणि भलताच हुशार न हँडसम निघाला. बरं याचे आईबाबाही छान आहेत. तसे आई थोडी खडूस वाटली, पण मग मी नकार देऊ तर कसा देऊ? कुठं फसले यार मी. असेल तर असेल चांगला, पण मला नाही आता लग्न करायचे. अगं ये कुठं हरवलीस? तूही बोल काहीतरी. अर्जुन म्हणाला. मी काय? तिला काय बोलावं ते सुचेना. हे बघ, मलाही असे लग्नासाठी मुलगी बघणं वगैरे काही नको होते. पण घरी खूप फोर्स केला आणि मी निदान बाहेर भेटू म्हणालो, त्याला ते तयार झाले. सो बरं, मग तुला पण अमेरिकाला यायची एक्साइटमेंट असेल ना? अर्जुन म्हणाला. तसे तिने जरा तोंडच फुगवले. काय झाले, तुला आवडलं नाही का माझा प्रश्न? अर्जुन म्हणाला. स्पष्टच सांगते, नाही आहे मला काही तशी एक्साइटमेंट. तिकडे येऊन राणी बनून राहण्यापेक्षा मी इथेच माझ्या देशात राहून जॉब करून माझ्या आईवडिलांनी मला दिलेल्या नॉलेजचा उपयोग करून घेईल. त्याच्या आईने बोलले. शेवटी हिने राग काढलाच. त्याला मात्र तिच्या विचारांचे कौतुक वाटले. सॉरी, पण मी बघितले आहे की मुली मुद्दाम देशाबाहेरचा नवरा बघतात, सो that त्यांनाही तिकडं राहायला मिळेल. अर्जुन म्हणाला. हो, हे काही अंशी अगदी खरं आहे. मी नाही म्हणणार नाही. माझी स्वतःची मैत्रीण लास्ट इयरला तिकडचा नवरा मिळावा म्हणून कॉलेज अर्धं सोडून आनंदाने निघून गेली. माझ्या कॉलेजच्या प्रोफेसर मॅडम त्या तर सरळ आम्हाला एकदा टोमणे मारत म्हणाल्या होत्या की मुली तसेही चांगले शिक्षण अमेरिकेचा नवरा मिळवण्यासाठीच घेतात.
मला भयंकर राग आलेला. मी तर जाऊन भांडलेच होते लिटरशी मॅडमशी. म्हणजे मुलीचे शिक्षण हे फक्त चांगला नवरा मिळवणे यापुरतेच मर्यादित आहे का? असे कसे बोलू शकतात ना त्या? हो ना हो. तिचे बोलणे खूपच प्रभावी पण तितकेच गोड वाटत होते त्याला. हो ना, अगदी बरोबर. चुकलेच नाही मॅडमचे. तो मुश्किल हसत म्हणत होता. तसे ती ओरडली, सॉरी. म्हणजे गृहिणी असणं अजिबात वाईट नाही आहे. मी असे म्हणत नाही की तीही खूप मोठी जबाबदारी आहे. मी तर म्हणते की उलट बाहेर फक्त जॉब करणे सोपे, पण असे चोवीस तास सगळ्या ड्युटी निभवणे जास्त अवघड आहे. माझी स्वतःची आई गृहिणी आहे आणि मला तिचा खूप अभिमान आहे. मुली लग्नानंतर कधी कधी काही कारणांमुळं किंवा स्वच्छते हा मार्ग स्वीकारतात आणि त्यात चूक किंवा कमीपणाचे काहीच नाही. मीही पुढे जाऊन जर अशी काही गरज पडली तर आनंदाने त्यांचा स्वीकार करेल. पण माझे म्हणणे इतकेच आहे की चांगला नवरा मिळाला की तिच्या आयुष्याची धन्यता झाली असे समजू नये. सायली म्हणाली. पण मग हे मुलांनाही लागू होतंच की. मुली मुलाचा पगार, पोझिशन, फॅमिली, पैसा सगळेच बघून तर हो म्हणतात ना. म्हणजे ते सगळे असेल तरच चांगली मुलगी आपल्या बायको म्हणून मिळेल, नाही तर नाही. हो ना? तो गालात हसत म्हणाला. तसे आता ती गप्पच झाली. अगं गप्प का झालीस? बोल ना, छान बोलतेस. बोलते जे मनात आहे ते. अर्जुन म्हणाला. त्याच्या बोलण्याने तिला थोडा धीर आला. हम्म, बरोबर आहे तुमचे. म्हणूनच नवरा बायको एकमेकाला पूरक असणे, एकमेकांच्या मताला आदर करणे असणे फार महत्त्वाचे असते. सायली म्हणाली. करेक्ट. पण नुसता आदर असून उपयोग नाही, तितकंच प्रेमही हवे असे मला वाटते. बरोबर ना? तो तिच्या डोळ्यात खोलवर बघत म्हणाला. तसे तिने झरकन नजर फिरवली. एकदमच धडधड वाढली. अंगावर शहारा आल्यासारखे काहीतरी झाले. अगदी आयुष्यात पहिल्यांदाच त्याच्याही आणि तिच्याही. तुझे काय मत आहे आपल्या या भेटीबद्दल? तो म्हणाला. तसे तिने स्वतःला सावरले. मला ना अखेर तर माझे कॉलेज कंप्लीट करायचे आहे. कॅम्प्युटरचे एक्स्ट्रा क्लासेस आता संपत, त्यानंतर मला एक्झाम, कॅम्पस इंटरव्ह्यू, त्यांचे रिफेक्शन, त्यामुळे हे लग्न आणि तिकडं न्यूयॉर्कला जाणे वगैरे. सायली म्हणाली. ओ don't वरी. आपले जरी जमले नाही तरी लग्न झाले की आपले मॅरेज सर्टिफिकेट यायला आणि मग तुझा मत वगैरे होऊन तुला तिकडं न्यूयॉर्कला यायला थोडे महिने तरी जातीलच. तुझी एक्झाम तोपर्यंत तू नीट देऊ शकतेस. मला काहीच प्रॉब्लेम नाही. काय मुलगा आहे हा. मला वाटलं तिथेच नाही म्हणेल. हो पण निकाल झाल्यानंतर समजा माझे कॅम्पस सिलेक्शन झाले तर माझा जॉब तर इंडियामध्येच असणार ना? मग तुम्हाला ते चालेल का? ती आश्चर्याने म्हणाली. मला वाटते त्या खूप पुढच्या गोष्टी आहेत. अर्जुन म्हणाला. हो पण त्याचा विचार आत्ताच केलेला बरा ना? कारण त्यावर आपण आपला निर योग्य निर्णय प्रकारे घेऊ शकतो ना? ती ठामपणे म्हणाली.
हे बघ, एकतर तू तिकडे जॉब करू शकतेस, हा लगेच काही कारण वर्क परमिट वगैरे वेळ लागेल. समजा तुला इथेच खूप चांगला जॉब मिळाला, तसेही काही झाले तर तू लग्नानंतर इथे थोडे दिवस जॉब करू शकतेस. मला तर लगेच तिकडं सेटल होणे शक्य नाही. तुला इथे थोडा एक्सपिरियन्स आला की तिकडं जॉब मिळणं तुला सोपेही जाईल. पण तोपर्यंत आपण लाँग डिस्टन्स रिलेशनशिपमध्ये राहू. असेही बरेच नवरा बायको गरज असेल तर नाईलाजाने असे राहतातच की. तिच्या आनंदाने डोळेच ललकारले. तुम्ही हे खरे सांगत आहेत का? तुम्हाला खरंच असे चालेल? सायली म्हणाली. तिच्या चेहऱ्यावर आनंद मावत नव्हता. हो म्हणजे? तुझ्या प्रश्नाचे सध्या तरी मला हेच सोल्युशन सुचतंय. पण या सगळ्या पुढच्या गोष्टी झाल्या. आधी आपण एकमेकाला समजून घेऊ. आपण परत एकदा भेटू शकतो का? अर्जुन म्हणाला. तिला काय उत्तर द्यावं ते समजेना. बोल ना, अर्जुन म्हणाला. ती काही बोलणार तोच दोघांचे आई बाबा परत त्यांच्याजवळ आले. त्यामुळं बोलणं तिथेच थांबले. सगळे एकमेकांचा निरोप घेऊन तिथून तिथून निघाले. अर्जुन कारमध्ये बसेपर्यंत तिच्याकडे वळून वळून बघत होता. तिलाही कुठेतरी तो आवडत होता. गाल नकळत गुलाबी झालेले होते. त्यांच्या घायाळ नजरेने त्यांची छाप तिच्या मनावर अलगद उमटून गेली होती आणि तिची छवी त्याच्या हृदयात. दोघांची भेट कशी वाटेल कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.